आपल्या आजच्या सुंदर राईडमध्ये आपण जाऊच्या असो कुडाळ बस स्थानकवरती. तुम्ही बरेच दिवस जर कुडाळ मिस करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच असा. मुंबईमध्ये जशी पिझ्झाची डिलिव्हरी करतात ना, आमच्या कोकणात आमच्या घराकडे आमका ही मसाल्याचे पार्सल्स घेऊन देव पाठवता. आता काम तर काम हा करूकच होया.
कसली फालतूगिरी करताय, कसली फालतूगिरी करताय?
कोण फालतूगिरी?
हा टायमावर येऊ ना ना, किती वेळ वाट बघायची आम्ही, किती वेळ वाट बघायची?
I miss.
मित्रासोबतची मस्ती आणि आपणाक छोटा मोठा सामान सुद्धा कुडाळ बाजारात खरेदी करूचा असा, म्हणजे वन्स अगेन तुमका बाजार पण फिराक मिळतलो हा. तर मंडळी पटापट घट्ट धरून बसा, हेल्मेट घाला, चला तुमका फिरवून आणतय.
मंडळी welcome back to our new vlog. आपल्या खडखड्या रस्त्यावरनं परत एकदा तुमचं स्वागत करते आणि आज आपण परत एकदा कामानिमित्त बाहेर पडलो. तीन ते चार दिवसानंतर आपल्या चॅनलवरती आता व्हिडिओ पडता. थोडेसे कामाच्या गडबडीत होतो, त्याच्यामुळे काय व्हिडिओ टाकूक मिळाक नाही होतो. आज पण कामानिमित्तच जातो. एक मसाल्याचा पार्सल असा तर कुडामध्ये पोच करूचा. जसं की आमचं मसाल्याचा बिझनेस असा, तुमका मालवणी मसाले वगैरे लागत असत तर नक्की कॉन्टॅक्ट करा. खाली नंबर दिलेलो असा, व्हॉट्सअपवरती फक्त मेसेज टाका. ऑल इंडिया सगळीकडे होम डिलिव्हरी अवेलेबल असा. आत्ता चांगल्या रस्त्यावरती इलो, जाऊया कुडाक. मित्र पण कुडामध्ये इलेलो असा. पहिले कुडाच्या जुन्या एस टी स्टँडवरती आपणाक जाऊचा असा, जुन्या डेपोमध्ये. तिकडे वाट बघतात. कणकवलीवरना मसाल्याचं पार्सल नेऊ गेले, त्यांच्याकडे पार्सल पोच करूचा. मंडळी सध्या वातावरण एकदम असं असं की रात्री एवढी थंडी पडता की विचारूच नका. आम्ही कंटिन्यू फॅन लावणारे, आता फॅन आमचो कमीवरती असता एकदम, एवढी बेकार थंडी पडता आणि दिवसाचा जोरदार ऊन असता. कुडाक पण आम्ही आता तीन चार दिवसानंतरच येतो. हो, दोन तीन दिवस झाले, तीन दिवस. आज मग वाटतं तिसरा दिवस हा.
आणि फेसबुकवरती तुम्ही एकदम जबरदस्त सपोर्ट दाखवलात, कारण फेसबुकवरती आपले पाच हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले असत एक दहा ते पंधरा दिवसातच. जा की फक्त कोकण दर्शनसाठी म्हणजे आपले रोड वगैरे बाहेरचा निसर्ग याच्यासाठी आपण चॅनल काढलो किंवा पेज असा. खूप चांगला सपोर्ट दाखवतात, तुमच्या ठिकाणाशी तुम्ही रिलेट करतास. कारण जिकडे जिकडे आपण जातो, कुठचं पण बाजार असा ते ते ओरोसमध्ये गेलो, ओरोसवाल्यांनी कमेंट केल्यानी, कट्ट्यावरती गेलो, सुकळवाडमध्ये गेलो, सुकळवाडवाल्यांनी केल्यानी, खूप चांगला वाटतं. पोहोचलो आपण कुडाळमध्ये. कुडाळ स्टँडमध्ये आपणाक जायचं असं, ते कुठे थांबलेत माहीत नाही, त्यांना कॉल करूचो लागतलो आणि मग त्यांच्याकडे पार्सल पोहोच होताला आपला. साईडीक लावूया.
ते काय
हय जोक सांग, डाव्या बाहेर या, डाव्या साईडीक म्हणून सांग. आना बाईक फोन लावूया मित्रा. काय असं स्टँडात आहे तर मसाल्याचं पार्सल देतं एक.
मसाला सांगितलं ना ते.
खाली असं वाटेवर थोडा.
आतमध्येच असं.
काय बोलला
थांबले का रस्त्यात?
हम्म चला चला ठीक आहे.
किती वेळ लागतो?
झालं दोन मिनिटात पार्सल दिलं का येईल.
तर तुम्ही अं, याच्याकडे
बाहेर येऊन डाव्या साईडी घ्या.
त्यांच्या बाहेरच असतो. अं, पालव झेरॉक्स माहित हा? पालव झेरॉक्स, पालव झेरॉक्स. हॅलो
डा बाहेर येऊन डाव्या साईडी घेऊक सांग.
हॅलो, बाहेर या आणि डाव्या साईडला या, ते थंयसरच असतो उभे.
म्हणजे येतात ते पार्सल देऊया त्यांच्याकडे.
सोमनाथ, सोमनाथ काय?
सोमनाथ काय
नाही नाही, डेपोकडे जाऊ, आतमध्ये जाऊ, जरा बाहेर येऊन.
आतमध्ये स्टँडमध्येच.
हा, आतमध्ये आतमध्ये.
बाहेर या बाहेर या. हॅलो काय दा? हा माहिती आहे. थंय नको, आम्ही स्टँडमध्येच इलो. तुम्ही जराशे बाहेर या स्टँडमधनं, डाव्या साईडीक एक बस उभी आहे बघा, त्याच्या समोरच थांबलो.
तीन किलो ना?
हो, तीन किलो. मसालो पोच केलो एकदाचो. मित्र वाट बघता आपली. हो, एकवीसशे.
बघा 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 ते कमी असले तर.
मोजून घे. <laughs> आता कुठे जातालात?
बरोबर.
अरे एस टी.
कुठचे तुम्ही?
मी त्यांना आम्हीच्या बायचा.
हां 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 हां
आम्हीची बायको ती माझ्या मामीची नाचती.
हां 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 ओके ओके.
त्या कणकवली गेले ते आता जाऊया म्हटलं.
हां. हो हो, चला.
परत जाऊचं आता मंगळवारी.
हो हो हो, चला.
चल, thank you.
हो हो. बस. पार्सल पोच केलं, पार्सल पोच केलं म्हणते. राणाबाई थांबलो, आपणाक जाऊचा आता नक्षत्र टॉवरकडे असो. आता आपणाक माटेवाड्यात जाऊचा असा. आना तिकडे जात मध्ये थांबलो असा. कोचिंग इन्स्टिट्यूट असा एक, त्यांका भेटायचा असा. कदाचित त्यांचा ॲडव्हर्टायझिंगचा काम असा आपल्याकडे. इंडिकेटर लावायचो, गर्दीच्या टाइमला मधनाच चालायचा, जरासा थांबाचा लागत. सायडीक रावला तर सायडीकच राहतलो. आनाक फोन लाव गो तर खया. ह्यो बघ आना भाई आपलो दोस्त इकडे थांबलेलो असा. कसली फालतूगिरी करताय, कसली फालतूगिरी करताय?
कोण तू घरी
हा, टायमावर येऊ ना ना. किती वेळ वाट बघायची आम्ही?
I miss
किती वेळ वाट बघायची?
कोण कोणास म्हणाले
खरं तर आम्ही लेट इलो. <laughs> आवाज याच्यावर चढ. डाव्या साईडीक जाऊचा इकडे. इकडनं कोण बघत असलात ना कुडा माठेवाड्यात ना, तर नक्की कमेंट करा. एवढं रीच नाही I D आपल्या अजून नवीन असल्यामुळे, पण हळूहळू लोकांपर्यंत पोहोचवू आपण नक्कीच. काहीतरी सांगितले नाही, एकदम सरळ यावा सरळ यावा खाली यावा डाव्या साईडीक वळा असं काहीतरी बोलले. कृपा सिंधू महाराष्ट्र शा. आता फोन लावूया त्यांका, फोन लावूया आणि बघूया. फोन लावून बघते.
नाही ना.
चल आना बाई, चलतो आम्ही.
घरात जातो मा मी बघ काय तर कन्फर्म कर.
होय होय, करते करते, विचारते. चल. होय होय.
चला बाहेर पडलो, डील डन केलो. आता जाता आता म्हणजे आपणाक ना शिरोचा खाद्य घेवचा असा, म्हणजे ते ग्रेव्हीचे पॅकेट येतात छोटे ते, त्याका मेन असा, कारण बाकी तो काय खाना नाही. इंग्लिश मांजरा पाळणं म्हणजे खूप मोठं ह्या झालेलो असा. माणसाच्या एका पगार एवढं त्याचो महिन्याचो खर्च असा काढूक गेलात तर दिवसाक ते ग्रेव्ही घेतो म्हणा एवढा काय लक्ष पडणार नाही. बाजार हय घेऊया का बाजारात नाही घेऊया?
गाडी समोर बसलो.
हम्म चला.
काय दाखले गाडी
दोन दोन शॉप्स असतात, एक इकडे पण असा आणि एक असा बाजारात.
मराठी घ्यायचं.
आपण आता जिजामाता चौक पण आतमध्ये घुसलो बाजारात जाऊक. इकडेच दुकानाचं शॉप. पटकन शिरोचं सामान घेऊया आणि way to home. Drools Guruseva pet food shop. दोन मिनिटात येतो बाबू. चला चला घराक आता. आज बाजार सामसूम. जसं बुधवार बाजाराचा दिवस असतो ना तसं शुक्रवारी दुकानं बंद असतात बाजारातली. थोडीफार खयची खयची चालू असतेली कपड्याची वगैरे, जास्त करणं बंद असतात. कोणा काय विचारलात कुठं शुक्रवार ऑफ, म्हणजे रेग्युलरची मोठी दुकानं ती तर बंदच असतात. स्पेशल तुम्ही खरेदी केलात त्या दिवशी तर येऊ नका, कारण तुमका हवा तर मिळाचा नाही नीट. हम्म, आज गाड्यांचीच गर्दी दिसतली माणसांपेक्षा.
ला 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 ला. आज पण आपण आपल्या दरवेळेसच्या शॉर्टकट रोडनेच जातो. महिना जाव गिजी पडता पूर्ण. तिकडे ब्रिज असा मेन मंगसाळचा, तिकडनं असा फिरान जाऊचा लागता. इकडनं चांगला. खाली पाणी नाही हा, वरनं जर पडलात खाली ना बरे मस्तपैकी काम जाताला. काय करतात थोडे रस्तो करतात काय? त्यात म्हटला गाडी दुसऱ्या गेरात होती, दाखयता तिसरो गेर, थोड्या वेळान दाखयल्यान.
ह्याच्या भरोशा राहावं नका.
त्या आधी तीन दाखय होता, मी म्हणतोय आवाज दुसऱ्या गेर सारखो येता. डिजिटल चार गेरची गाडी चालवून अचानक पाच गेरची चालवलात काय तसाच होता. पोहोचलो आपण आपल्या गावात आता. कॉलेजची मुलं सुटलीत आता खरे. थंडा घेऊया म्हणते, पैसे असत माझ्याकडे. मोठाच घे.
एकशे वीस ना.
हम्म यो कुरकुरे घे.
कसलं?
हे कसले तिखटवाले घे, सॉल्टेड वाले घे ते.
हा.
होय चाललं ते ते निळे निळे
आणि
चिप्स आणि
हा
तेच घे, जास्त बरे लागतात.
चार घेते.
हम्म आणि ते वेफर होय ते घे, समजलं?
एक चार घेते.
ते सुट्टे वेफर. काय होता पार्सल रिटर्न असतं. खालीच लाव मग. गाडी आपल्या खालच्या घराकडे.